Kishor Chaudhari. प्लॉट नंबर 3मध्ये आता आपण आलेलो आहे. या प्लॉटचे तुम्हाला थोडेसे झाडं दाखवू म्हटलं, कारण की इकडे मल्चिंग पेपर लावायचा राहिलेला आहे, टरबूज पण लागवड राहिलेली आहे लावायची. पण एकंदरीमध्ये झाडं छान आहे. एकदा आता यांना देव पाऊस तर बंद झाला आहे, पण आता स्प्रे करायचा टाईम आला आहे, त्याचा स्प्रे करतो. आणि काही झाडं अति पाण्याने मर पण झालेली आहे, त्यांची मर लावून घ्यायची आहे आपल्याला. इथं आहे बऱ्याचशा ठिकाणी. आता इकडचे बेड पण तुम्ही पहा, चांगले खूप मोठे उंच केलेले आहे, 6 फुटापर्यंतचे बेड आहेत. आणि हा स्पेस 12 फूट आणि रोपांचं अंतर आहे मोसंबीच्या झाडांचं बाय 12, म्हणजे 4-4 फुटावर झाडं आहेत आणि 12 फुटाची लेंथ आहे. बेड आपले साधारणतः 6 फूट आणि साधारणतः 1.5 फूट उंच केलेले आहेत. भरपूर वेळ लागला आहे याला बनवायला. तरी तुम्हाला रेग्युलर प्रत्येक दिवसाचे व्हिडिओ मी तुम्हाला नक्कीच टाकणार आहे. व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.